5,000 कोटींचा घोटाळा. होय मंडळी, ऐकून धक्का बसेल, पण महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा एक मोठा वादंग उभा राहिलाय. गरिबांसाठी घर बांधायची जमीन, सामान्य भूमिपुत्रांना द्यायची जमीन, तीच जमीन एका कुटुंबाच्या घशात घालण्यात आली आहे असा गंभीर आरोप होतोय. आणि या सगळ्यांच्या वादात केंद्रस्थानी आहेत eknath shinde गटातील मंत्री संजय शिरसाट. शिवसेनेतील फुटीनंतर शिरसाट थेट शिंदे गटाचे विश्वासू झाले आणि त्यांची CIDCO अध्यक्षपदी नियुक्ती झाली. पण या पदावर बसल्यावर पहिल्याच बैठकीत 5,000 कोटींच्या जमिनीची उधळण केली गेली असा आरोप थेट राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार rohit pawar यांनी केला. आता कल्पना करा, हजारो भूमिपुत्र जमिनीसाठी वर्षानुवर्षे लढा देत आहेत, गरिबांना घर मिळावं म्हणून लोक आंदोलन करतायत आणि अशावेळी एखाद्या कुटुंबाला 15 एकर जमीन फक्त एका फाईलच्या सहीवर मिळते, तेही तीच फाईल जी आधी 4 वेळा फेटाळली गेली होती. हा प्रकार फक्त जमीन व्यवहार नाही तर भूमिपुत्रांच्या भावनांवर घाळा आहे असं म्हणत विरोधक आता आक्रमक झालेत. चला तर मग पाहूया नेमकं काय आहे 5,000 कोटींचा जमिनीचा वाद. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. eknath shinde गटात सामील झाल्याच्या नंतर sanjay shirsath यांचं नाव जोरदार चर्चेत आलं. पक्षात मोठा विश्वास दाखवत त्यांना थेट CIDCO अध्यक्षपदी नेमण्यात आलं. CIDCO म्हणजे नवी मुंबईसारख्या शहरात जमीन वाटप, विकास आराखडा आणि घरबांधणी यासारख्या मोठ्या जबाबदाऱ्यांची संस्था. त्यामुळे इथल्या अध्यक्षाचा प्रत्येक निर्णय हा 1000 कोटींच्या व्यवहारांशी जोडलेला असतो. अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्याच बैठकीत शिरसाटांनी घेतलेला निर्णय सध्या त्यांच्या डोक्याला मोठा भुर्दंड ठरतोय. आरोपानुसार बिवलकर नावाच्या एका जुन्या कुटुंबाला तब्बल 15 एकर जमीन देण्यात आली. या जमिनीचा बाजारभाव तब्बल 5,000 कोटींवर पोहोचतो. इतिहासात डोकावलं तर मराठा साम्राज्याच्या काळात या कुटुंबानं ब्रिटिशांना साथ दिली होती असं rohit pawar यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. बक्षीस म्हणून ब्रिटिशांनी या कुटुंबाला सुमारे 4000 एकरहून अधिक जमीन बहाल केली होती. पण पुढील कायदे, न्यायालयीन निर्णय आणि सरकारी आदेशांमुळे ही जमीन अखेर सरकार जमा झाली. पण गेली अनेक वर्ष हेच कुटुंब सतत वेगवेगळे मार्ग काढून ही जमीन परत मिळवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना प्रत्येक वेळी नकार मिळाला. मात्र 2024मध्ये sanjay shirsath अध्यक्ष होताच वर्षानुवर्षे फेटाळली गेलेली फाईल पुन्हा पुढे आली आणि एकाच बैठकीत ती मंजूर झाली. या जमिनीवर सिडकोने गरिबांसाठी तब्बल 10,000 घरं बांधण्याचा आराखडा तयार केला होता. म्हणजेच हजारो कुटुंबांना स्वस्तात घरं मिळाली असती. पण आरोप असा की तोच प्रकल्प थंडावला गेला आणि जमीन थेट एका कुटुंबाला देण्यात आली. पत्रकार परिषद घेत rohit pawar यांनी काही महत्त्वाची कागदपत्र सादर केली. त्यांचा थेट आरोप होता, भूमिपुत्रांना न्याय न देता मराठा साम्राज्याशी विश्वासघात करणाऱ्या कुटुंबाला जमीन देणं ही गद्दारी आहे. सरकारने या जमिनी ताब्यात घ्याव्यात आणि sanjay shirsath यांचा राजीनामा घ्यावा.
रोहित पवारांच्या म्हणण्यानुसार हीच जमीनविषयक फाईल CIDCOच्या कार्यालयीन प्रक्रियेतून गेली होती, पण कायदे, नियम, कायदेशीर मतं या सगळ्यांच्या आधारे ती 4 वेळा नाकारण्यात आली होती. तरीसुद्धा संजय शिरसाट अध्यक्ष झाल्यानंतर तीच फाईल एका बैठकीत मंजूर झाली. यामुळं प्रक्रियेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले. नवी मुंबई परिसरातील हजारो स्थानिक भूमिपुत्र आपली जमीन हक्काने मागतायत. त्यांचं म्हणणं, आम्हाला जमीन नाही, घर नाही, रोजगार नाही, आमचा हक्क CIDCOने द्यावा. पण त्यांचं ऐकून घेण्याऐवजी बाहेरच्या कुटुंबाला जमीन मंजूर होतात, यामुळे संताप अधिक वाढतो आहे. राजकीय पातळीवर पाहिलं तर या आरोपामुळे शिरसाट आणि शिंदे गटावर दबाव वाढतोय. विरोधकांनी शिंदे सरकार म्हणजे भ्रष्टाचाराचं सरकार अशी भूमिका घेतली आहे. आगामी निवडणुका लक्षात घेता हा मुद्दा भाजप, shivsena, शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरू शकतो. सामान्य माणसाला मात्र एक प्रश्न पडलाय, सरकारी संस्था खरंच जनतेसाठी आहेत की काही मोजक्या घराण्याच्या फायद्यासाठी? गरिबाच्या घरांचा प्रश्न कायम आहे, पण जमीन मात्र 5,000 कोटींच्या घशात घालण्यात येत आहे. 5,000 कोटींचा मुद्दा फक्त जमीन वाटपाचा नाही, तर हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा आरसा आहे. एका कुटुंबाला दिलेली 15 एकर जमीन म्हणजे हजारो गरिबांच्या स्वप्नांवरचं पाणी आहे. सध्या विरोधक संतप्त आहेत, भूमिपुत्र रागावलेत आणि जनता प्रश्न विचारते, हीच का विकासाची नवी मुंबई? हीच का शिंदे सरकारची लोकशाही? फाईल 4 वेळा फेटाळली गेली होती म्हणजे तिथे काहीतरी चुकीचं होतंच, पण तीच फाईल अचानक मंजूर कशी झाली हे कोणालाही पचणार नाही. जर आरोप खरेच असतील तर याचा अर्थ एक मंत्री आपल्या पदाचा गैरवापर करतोय, भूमिपुत्राच्या घशात घाळा घालतोय. आणि जर आरोप खोटे असतील तर सरकारने पारदर्शकपणे तथ्य बाहेर आणावीत. लोकशाहीत सत्ता ही जनतेच्या विश्वासावर चालते आणि हा विश्वास जर वारंवार तुटत राहिला तर जनता एक दिवस असा धक्का देईल की कुठलंच राजकीय घराणं सावरू शकणार नाही. 5,000 कोटींची जमीन, एका कुटुंबाची कहाणी आणि हजारो गरिबांची वेदना, ही कथा इथं संपत नाही, ती पुढे आणखी भडकणार आहे. प्रश्न फक्त एवढाच, या वादाची किंमत कोणाला चुकवावी लागणार आहे, sanjay shirsath की मग संपूर्ण सरकारला? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.